नमस्कार फ्रेंड्स, खूप खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे. आज आपण एका नवीन मेडिसिनचा रिव्ह्यू पाहत आहोत. या मेडिसिनबद्दलची माहिती, या मेडिसिनच्या युजेस, या टॅबलेट तुम्हाला कशा यूज करायच्या आहेत, याचे जे इफेक्ट, साईड इफेक्ट, डोसेस तुम्हाला डॉक्टर का लिहून देत आहे, या सर्वांची माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. सो कंटेंट कॉम्बिनेशन मिळून जातात. एक तुम्हाला फ्युरसिमाइड मिळतं आणि दुसरं तुम्हाला स्पायरोनोलॅक्टॉन मिळत आहे. फ्युरसिमाइड जे आहे ते तुम्हाला ट्वेंटी एम जीमध्ये मिळतं आणि स्पायरोनोलॅक्टॉन जे आहे ते फिफ्टी एम जीमध्ये तुम्हाला या टॅबलेटमध्ये मिळून जाणार आहे. या टॅबलेटचा वापर डॉक्टर तुमच्या एडिमाच्या विलाजासाठी यूज करत असतात. एडिमा म्हणजे एक शरीराचा अशी स्थिती असते जेथे तुमच्या जे टिश्यूज असतात याच्यामध्ये जे एक्स्ट्रा फ्लूड असतं हे जमा होतं आणि तुम्हाला सूज येऊ शकते. मग आता ती पर्टिक्युलर कोणत्याही भागावर असू शकते, तुमच्या हातावर, पायावर किंवा पायाच्या पंजांना खूप जास्त वेळा पाहिली जाते किंवा हातावर हातावर पण खूप जास्त वेळा असते आणि गळ्यावर पण येऊ शकते. पर्टिक्युलर कोणतीही जागा असू शकते, त्यामध्ये एक्स्ट्रा फ्लूड जमा झालं की तुम्हाला असे त्रास दिसून येतात, श्वास घ्यायला त्रास होतो, खूप जास्त पेन असतात त्याच्यामध्ये सूज आली की. तर अशा सर्व प्रॉब्लेम्सला कमी करण्यासाठी डॉक्टर या टॅबलेटचा वापर तुमच्यासाठी करत असतात. ही जी टॅबलेट आहे याला घेताना प्रिस्क्रिप्शन खूप जास्त गरजेचे आहे, त्यामुळे बिना डॉक्टरला विचारता या टॅबलेटचा यूज अजिबात तुम्हाला करायचा नाही आहे. पूर्णपणे ॲडल्टमध्ये यूज होते, मुलांपासून सुद्धा याला लांब ठेवायचं आहे. ही जी टॅबलेट आहे ही तुमच्या शरीरामध्ये पोटॅशियमची जी लेवल असते, जी स्तर असतो हे कमी करण्याचं काम, संतुलन करण्याचं काम करत असते आणि सोबतच तुमचे जे अतिरिक्त तरल पदार्थ आहे, जे अतिरिक्त तुमचे फ्लूड जमा होत आहे त्याला कमी करण्याचं काम तुमच्यासाठी करत असते. तर फ्रेंड्स, रात्री जर ही टॅबलेट तुम्ही घेतली की तुम्हाला बार बार लघवीला जाऊ शकतं, लघवीला लागू शकते, त्यामुळे तुम्ही रात्री थोडंसं अवॉइड करायचं आहे टॅबलेट घ्यायला. तुम्ही ही दिवसा घ्यायची आहे जेणेकरून तुम्हाला रात्रीची वेळेला आहे जागरण वगैरे करावं लागणार नाही, कारण रात्री जर घेतली तर खूप वेळा लघवीला जाऊ शकता तुम्ही. ही जी आहे टॅबलेट जी आहे तुमच्या रक्तामध्ये कॅल्शियम मॅग्नेशियमची लेवलसुद्धा कमी करू शकते, तर त्यासाठी तुम्हाला डॉक्टरला विचारण्याचीच खूप गरज आहे, कारण त्यांच्या जे प्रिस्क्रिप्शन असते याच्या हिशोबाने घेतलं तर साईड इफेक्ट नंतरसुद्धा डॉक्टर तुम्हाला कव्हर करू शकतात. सोबतच ही तुमची किडनी फंक्शन्स वगैरे याला पण चेक करावं लागेल आणि सोबत तुम्हाला जे इलेक्ट्रोलाइट्स आहेत तुमचे ते पण कमी जास्त असंतुलित होऊ शकतात, तर ह्या सर्वांसाठी डॉक्टरकडे जाण्याची गरज पडू शकते. साईड इफेक्ट जर खूप जास्त वाढले किंवा त्रास जाणवला की डॉक्टरला दाखवण्याची याच्यामध्ये गरज आहे. आता साईड इफेक्टबद्दल बोलून घेऊया की कोणते कोणते साईड इफेक्ट याच्यामध्ये आहे. तर तुम्हाला हे पुरुषमध्ये म्हणजे जे पण जेंट्स असतात यांनी जर ही टॅबलेट यूज केली तर त्यांच्या जो चेस्ट साईज असते म्हणजे जो स्तनांचा आकार असतो तो वाढण्याची शक्यता असते. सोबतच इलेक्ट्रोलाइट्सचं असंतुलन आहे याच्यामध्ये, सोबतच तुम्हाला झोप येऊ शकते, चक्कर येऊ शकते, थकवा होऊ शकतो, हातपाय वगैरे दुखू शकतात, कमजोरी वाटू शकते. घाबरण्याचं काहीच कारण नाही आहे. खूप जास्त त्रास वाटला की डॉक्टरला दाखवायचं. हे नॉमिनल साईड इफेक्ट आहे, आपल्या आपच निघून जातात हे. तर फ्रेंड्स, अल्कोहोलिक जे पण लोक असतात, जे अल्कोहोल घेतात, अल्कोहोलिक लोकांनी अल्कोहोलसोबत या टॅबलेटचा अजिबात वापर करायचा नाही आहे, याने झोप चक्कर दोन्ही येऊ शकते. तर अशा लोकांना ड्राउझनेस होऊ शकते, बेशुद्धीसुद्धा होऊ शकते. ड्रायव्हिंगच्या वेळेससुद्धा थोडंसं अवॉइड करायचं आहे या टॅबलेटला घेणं, कारण की त्याने झोप वगैरे येऊ शकते, तर ड्रायव्हिंगच्या वेळेस तुम्हाला त्रास जाणवेल. ॲसिडिटिक जर तुम्हाला प्रा प्रॉब्लेम्स वगैरे होत असतील, एखाद्या औषधाने रेग्युलर असेल तरीही डॉक्टरला सांगण्याची याच्यामध्ये खूप जास्त गरज आहे. जॉनली कंपनीबद्दल बोलत आहोत. खूप कंपन्या तुम्हाला सेम कंटेंट बनवून देत असतात, कोणत्याही कंपनीचं सेम कंटेंट तुमच्यासाठी एकसारखं काम देणार आहे. जॉनलीचं बोलून घेऊया तर टेन टॅबलेटची तुम्हाला वन स्ट्रीप मिळणार आहे आणि वन स्ट्रीपची जी किंमत आहे ती तुम्हाला अडुसष्ट रुपये इतकी येत आहे, सिक्स्टी एट रुपीज. अजून एक्सपायरीमध्ये चाललेली आहे. सेम कंपनीचं सेम प्रोडक्ट तुम्हाला याच प्राईसमध्ये मिळणार आहे. वेगळ्या कंपनीचं सेम प्रोडक्ट तुम्हाला नॉमिनल पण प्राइसिंगमध्ये फरक जरूर दिसणार आहे. प्रत्येक कंपनीचे आपापले प्राइजेस असतात. त्याची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली, युजफुल वाटली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे मेडिसिनचे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नेहमी भेट देत राहा. सो thank you friends, व्हिडिओला पूर्ण पाहिल्याबद्दल thank you so much.